नमस्कार मित्रांनो, राज ठाकरे एक स्वतंत्र व्यक्तिमत्व, महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःची अशी स्पेस निर्माण करू पाहणारा एक राजकीय नेता, माणसांची गर्दी जमवणारा नेता, उत्कृष्ट वक्ता, काकांचे अनेक गुण स्वीकारलेला नेता, शिकलेला नेता. महाराष्ट्राच्या त्यांच्याकडून काही अपेक्षा होत्या आणि त्यांनी महाराष्ट्राचा कॅनव्हास बनवला होता. प्रत्येकाला अभिमान वाटेल असा महाराष्ट्र घडवूया या टॅगलाईननी त्यांनी सुरुवात केली. आपल्या झेंड्यात जेवढे जमतील तेवढे सगळे रंग घेतले, मग तो झेंडा सुद्धा बदलला. स्वतः एक उत्तम कलाकार, पण टेन्सिल केलेलं आगगाडीचं इंजिन पडद्यावर मागे ठेवून राजकीय मतं व्यक्त करणारा नेता, केवळ स्वतःच्या धरसोड वृत्तीमुळे बारा आमदारांपासून एक आमदारांवर आलेला नेता. सध्या राज ठाकरे साहेब चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. भाजपबरोबर युती करायचा विचार करतायत, कदाचित केलीही असेल. दिल्लीच्या वाऱ्या करतायत, अगत स्वागत होतोय. ही अगतिकता आहे. ही अगतिकता राज ठाकरे यांचीच नसून ही अगतिकता महाराष्ट्राच्या, भारताच्या राजकारणाची आहे, भाजपची आहे, अमित शहांची आहे आणि नरेंद्र मोदींची सुद्धा आहे. मोदींकी गॅरंटी देणारे सगळेच चारसो पार झेंडा रोवायला तयार झाले. निदान त्यांची तशी इच्छा आहे. आणि एखाद्याची राक्षसी महत्वाकांक्षा निर्माण झाल्यानंतर मग तो ताळतंत्र सोडतो. त्याप्रमाणे आज तरी मोदींची अवस्था झालेली आहे. मी भाजपची अवस्था झाली असं म्हणायला अजूनही तयार नाही. भाजप भाजपच्या जागी आहे, परंतु संपूर्ण यंत्रणा, प्रचार यंत्रणा, थिंकिंग पॅड सर्वच मोदी शहानी हायजॅक केल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे माझी ही मतं बऱ्याच विश्व हिंदू परिषदेच्या, हिंदू परिवाराच्या, अगदी आर एस एसच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना सुद्धा पटतील.
आहे ना तुमच्याकडे बहुमत, दहा वर्ष सत्ता उपभोगलीत ना, त्यातली चांगली कामं ठळकपणे दाखवून प्रामाणिकपणे प्रचार करून सुद्धा तुम्ही तीनशे साडेतीनशेच्या पुढे जात होतात. मग अशी परिस्थिती असेल तर तुम्हाला राज्यातल्या सत्ता तोडायची गरज नव्हती. निदान पाच ते सहा राज्यांमध्ये तुम्ही जी काय तडजोड केलीत, राजकीय तडजोड केलीत किंवा तोडफोड केलीत, त्याचीही गरज नव्हती. आता तुमची जी काही यंत्रणा आहे, तुमचे जे काही गुप्तहेर आहेत, सर्वेवाले आहेत, ते तुम्हाला सांगतायत की तुम्हाला शिंदे आणि फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांचा फारसा लाभ होणार नाही, किंबहुना तोटासुद्धा होऊ शकतो. म्हणजे प्रत्येक पक्षातले निवडून येण्यालायक किंवा गर्दी जमवण्यालायक जे जे नेते असतील ते तुम्ही स्वतःकडे घेतलेत, येणं केन प्रकारे न घेतलेत, ही तुमची अगतिकता होती. म्हणून मागे आपण व्हिडिओ केला होता की मोदी आतून घाबरलेले आहेत, मोदींना स्वतःचीच गॅरंटी राहिलेली नाही, शाश्वती राहिलेली नाही, म्हणून अशा पद्धतीच्या तडजोडी होत आहेत. मी मोदी हा शब्द जबाबदारीने वापरते, मोदी ही आता वृत्ती बनत चाललेली आहे. जेव्हा तुम्ही व्यक्तिकेंद्रित राजकारण करता, जेव्हा सर्व मी काही केलं तेव्हा तोट्याची धनीसुद्धा तुम्ही असता, नुकसानीचे धनीसुद्धा तुम्ही असता. आज भाजपचं जे काही नुकसान होतंय, भाजप ज्या पद्धतीने लोकांसमोर यायला पाहिजे होतं त्या पद्धतीने लोकांपुढे येत नाही, किंबहुना जनता, तरुण, मतदार हे सर्वजण भाजपला दूषणं देत आहेत, त्याचं खरं खापर मोदींच्या डोक्यावर फुटणं गरजेचं आहे. आणि त्याच अगतिकतेपोटी मुंबईच्या राजकारणासाठी, महाराष्ट्राच्या राजकारणासाठी, ठाकरे घराण्यातली मतं फोडण्यासाठी म्हणून आता राज ठाकरे यांना पाचारण केले. अन्यथा राज ठाकरेंच्या मागे सुद्धा ईडी लागली होती, कारण राज ठाकरेंनी गुजरात पॅटर्नची स्तुती केल्यानंतर मोदी पॅटर्नची दूषणं पण काढली होती, मोदींवर खरपूस टीकाही केली होती. राज ठाकरे हे गुडबुक्समध्ये भाजपच्या कधीही नव्हते, आज ते आहेत, कारण ती अगतिकता आहे आणि ती अगतिकता योग्य वेळी कॅश करण्याची समजूत, राजकीय समजूत किंवा चाणाक्षपणा हा राज ठाकरेंकडे आहे. मग विनोद तावडेसारखे जुने मित्र त्यांच्या मदतीला आले तर काही नवल नाही, पण राज ठाकरे यांची आज विन विन परिस्थिती आहे.
दक्षिण मुंबईची जागा मिळणं ही सुद्धा अगतिकता आहे, कारण राहुल नार्वेकर निवडून येणार नाहीत. राहुल नार्वेकरना प्रचंड विरोध होणार आहे. राहुल नार्वेकरच्या सोबत कोणीही नाही. राहुल नार्वेकर जर उमेदवार म्हणून असतील तर भाजपचा करिश्मा, मोदींचा करिश्मा हा राहुल नार्वेकरला तारू शकणार नाही याची खात्री झाल्यामुळे पर्याय शोधत चालले. आणि मग तिथे बाळ नांदगावकर किंवा जो कोण मनसेचा कॅन्डिडेट येईल, उमेदवार येईल, तो तिथे उभा राहू शकतो अशी एक सुतोवाच केलं जाते. दुसरी सीट नाशिकची असू शकते, तिसरी सीट पुण्याची असू शकते आणि एखादी सीट कल्याणची सुद्धा असू शकते. त्यावर चर्चा होत आहेत. अर्थात यावर आज आपण बोलणं योग्य होणार नाही. मनसेला एक जागेचा तुकडा फेकला जाईल की दोन जागांचा तुकडा फेकला जाईल हे गुलदस्तातच आहे, पण येत्या एक दोन दिवसात तेही स्पष्ट होईल. शिर्डीची जागा राखीव असल्यामुळे पुन्हा तिकडे सुद्धा बाळ नांदगावकरचा विचार केला जाईल, कारण मनसेकडे फारसे कॅन्डिडेट आहेत असं नाही. राव राज ठाकरे यांनी जो सबुरीचा सल्ला दिला होता, पेशन्सचा सल्ला दिला होता, तो लोकांना दिला होता, स्वतःसाठी दिला नव्हता. <clears throat> मोरे जर आज थांबले असते तर मोरेंना नाराजी दूर करण्यासाठी म्हणून कदाचित पुण्यातून जाहीर करता आलं असतं. मोरे एक चांगले कॅन्डिडेट होऊ शकले असते. म्हणजे भाजपची मतं, पुणेकरांची मतं, राष्ट्रवादी काँग्रेसची मतं म्हणजे अजित पवार गटाची मतं, शिंदेंची जी काय थोडी बहुत मतं असतील ती, आणि वसंत मोरेंची स्वतःची अशी मतं आणि मनसेची मतं, यावर मस वसंत मोरे खासदार होऊ शकले असते. त्यांची चाल चुकली, उतावीळपणा झाला, राज ठाकरेंचं त्यांनी ऐकलं नाही, त्याचा परिणाम त्यांना आता अपक्ष म्हणून दारोदार फिरावं लागतंय. पण राज ठाकरे यांनी स्वतः जर पेशन्सचा सल्ला घेतला असता, स्वतः तो पाळला असता, थोडा संयम बाळगला असता, तर राज ठाकरेंची बार्गेनिंग पॉवर वाढली असती, एकला चलो रे नीती ठेवली असती, तर कदाचित महाराष्ट्रात राज ठाकरे आणखीन एकदा उदयाला आले असते असं वाटतंय. अनेक राजकीय समीक्षक त्यावर भाष्य करतायत. कारण एक स्पेस निर्माण होत होती. उद्धव ठाकरे जर अस्ताला गेले असते किंवा निस्तेज ठरले असते, सहानुभूतीची लाट ओसरली असती, तर मराठी मतांना राज ठाकरे किंवा मनसेच्या निदान चार पाच ठिकाणी खासदारकीच्या निवडणुका लढायला संधी मिळाली असती आणि मनसेच्या उमेदवारांना ती मतं मिळाली असती. अर्थात ते निवडून येणार आहेत असं कोणी बोललं नसतं, ती शाश्वती स्वतः मोदीसुद्धा देऊ शकत नव्हते.
त्यामुळे राज ठाकरे यांची आजची अगतिकता आहे, त्यांना स्वतःला अस्तित्व टिकवायचं आहे, महाराष्ट्रात चंचू प्रवेश करायचा आहे, एक आमदारांचे दहा आमदार पुन्हा कसे होतील हे पाहायचं आहे, बार्गेनिंग पॉवर वाढवायचं आहे. त्यामुळे राज ठाकरे यांनी विधानसभेसाठी तडजोड केली नसेल असं कोणीही बोलणार नाही. नजीकच्या काळात राज ठाकरे हेलिकॉप्टरनी फिरताना दिसतील, स्टार प्रचारक दिसतील, भाजपच्या नीतींवर चांगल्या भाष्य करू शकतील, उद्धव ठाकरे सेनेवर किंवा ठाकरे गटावर टीका करताना दिसतील, जुने पारिवारिक वाद पुन्हा चव्हाट्यावर आणण्याचा प्रयत्न करतील. जे भाजपला जमत नाही, जे विश्व हिंदू परिषदेला जमत नाही, जे आर एस एसला सांगता येणार नाही, त्याचा माउथपीस राज ठाकरे बनतील. म्हणजे राज ठाकरेंची पिपाणी ही आता वाजायला सुरुवात होईल. त्यांचे महाराष्ट्र दौरे सुरू होतील. गर्दी जमवणारा नेता आज भाजपकडे नव्हता, महाराष्ट्रात तरी नव्हता. ओढून टाढून फडणवीसांच्या सभेला गर्दी झाली तरी जी पद्धतीने राज ठाकरे स्वतंत्रपणे गर्दी जमवू शकतात, राज ठाकरेंचा जो मतदार आहे, जो मराठी टक्का दोन अडीच टक्के राज ठाकरेंकडे आहे, तो वाढला तर बेचाळीसचे चव्वेचाळीस टक्के होतील आणि शिवसेना, शरद पवार गट आणि काँग्रेस यांची जी काय पंचेचाळीस टक्क्यांची आकडेवारी आहे तिथपर्यंत भाजपला जाता येईल असा साधा विचार अमित शहानी केलेला दिसतोय, भाजप परिवाराने केलेला दिसतोय आणि त्यामुळे अडगळीत पडलेले विनोद तावडे यांना महत्त्व निर्माण झालं. कोणाशी राजकीय तडजोड करायची हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण आज भाजपची स्थिती आणखीन खालावलेली दिसू लागली. म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटांच्या भ्रष्ट नेत्यांविरुद्ध ज्यांच्यावर भाजपने किरीट सोमय्यांनी आरोप केले, खुद्द मोदी साहेबांनी सुद्धा आरोप केले, त्यांना तिकीट द्यायची वेळ आले, त्यांच्या काळ्या पैशावर मतं मागायची वेळ आले आणि त्यांचा जय होय करण्याची वेळ भाजपच्या कार्यकर्त्यांवर, विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांवर आले, यासारखं दुर्दैव नाही. शिवसेनेचे जे कोण चाळीस शिलेदार त्यांच्याकडे गुवाहाटीला गेले त्यापैकी काही जणांना त्यातले जे कोण खासदार होते त्या बारा खासदारांपैकी निदान पाच सहा खासदारांना निवडून आणण्याची जबाबदारी जशी शिंदेंवर आहे तशीच भाजपवर आहे, कारण भाजप महाराष्ट्रात सुद्धा चाळीसच्या वर खासदार निवडून येतील अशा वल्गना करते.
त्यामुळे त्यांच्या मागे प्रचंड पैसा उभा राहणार आहे, यंत्रणा उभी राहणार आहे आणि त्यांना हे इंजिन मदत करणार आहे. त्यामुळे राष्ट्रव्यापी राज्यव्यापी दौरेसुद्धा सुरू होऊ शकतात. थोडक्यात राज ठाकरे यांच्या पक्षाला संजीवनी मिळाली आहे. एक दोन खासदार कदाचित पाठवण्याचा प्रयत्न केला जाईल, निवडूनही येतील. बाळा नांदगावकर सारखा चांगला कार्यकर्ता त्यांच्याकडे आहे, त्यामुळे तोही निवडून येऊ शकतो. मनसेचा शिलेदार जर लोकसभेत गेला तर सर्वांनाच अभिमान वाटेल. पण मनसेची अवस्था काय? त्यांची विन विन परिस्थिती आहे. आज जे वाटतंय ते खरंच राहील का? भाजप अंकित पक्ष असं असताना भाजप विरोधी स्वतंत्र भूमिका राज ठाकरे मांडू शकतील का, की भाट बनतील? मग राज ठाकरेंची पूर्वीची भाषणं काढून, भाजपवरची टीका काढून, फडणवीस फडणवीसांवरची पूर्वीची टीका काढून किंवा अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यावरची टीका काढून जर चाणाक्ष ठाकरे गटातील एखाद्या वक्त्यानी लाव रे तो व्हिडिओ असं केलं, काँग्रेसवाल्यांनी तो व्हिडिओ लावला तर राज ठाकरेंचं काय होईल? अर्थात लोक सर्व लगेच सर्व काही विसरणारे असतात, मतदार हे सर्व लक्षात ठेवतात असंही नाही. त्यामुळे राज ठाकरे यांना विधानसभेचं अस्तित्व टिकवण्यासाठी, मुंबई महानगरपालिकेत काही नगरसेवक तरी स्वतःच्या ताकदीवर निवडून आणण्यासाठी आणि त्याला भाजपचं ब्राह्मण मतांचं, भाजप माइंडेड व्यापारी गुजराती मतांचं, विश्व हिंदू परिषदेचं पाठबळ असल्याशिवाय महानगरपालिकेत सुद्धा आज स्वतंत्रपणे राज ठाकरे गट निवडून येऊ शकत नाही. त्यामुळे मैत्रीपूर्ण लढतीपेक्षा युतीत राहून कोणाचं तरी अंकित होऊन त्यांच्या छत्रछायाखाली वाढणंच राज ठाकरेंना योग्य वाटलं. म्हणूनच मगाशी सांगण्यात आलं की राज ठाकरे यांनी स्वतः पेशन्स पाळायला पाहिजे होता, पण त्यांना स्वतःची शाश्वती नसल्यामुळे, राजकीय अस्थिरता असल्यामुळे आणि ही त्या मानाने शेवटची संधी असल्यामुळे ती संधी राज ठाकरे यांनी सोडली नाही, त्यांना सोडवत नाही असं चित्र आहे. त्यामुळे ही युती फक्त लोकसभेसमोर राहील, लोकसभेपुरतीच राहील असं नाही, तर अमित शहांची करंगळी पकडून राजसाहेब असेच दिल्लीवारी करतील. महानगरपालिकेत सुद्धा त्यांचे उमेदवार कोण हे अमित शहा ठरवतील, त्यासाठी दोन तीन फेऱ्या होतील, विधानसभेसाठी पाच सहा फेऱ्या होतील.
राज ठाकरे दिल्लीच्या मतांवर, दिल्लीच्या आदेशाप्रमाणे यापुढे काम करतील, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. एक स्वतंत्र विचाराचा राजकीय नेता, महाराष्ट्राची अस्मिता, मराठी अस्मिता जपणारा राजकीय नेता, इतिहासाची बऱ्यापैकी जाण असणारा राजकीय नेता, उत्तम वक्ता जेव्हा असं अंकितत्व पकडतो त्यावेळेला जशी बाळासाहेबांवर काँग्रेसवाल्यांनी टीका केली होती किंवा वसंत सेना म्हणून हटवण्यात झाली होती, तशीच अंकित बहादर म्हणून अमित शहांचा चेला म्हणून अमित शहांना आणि भाजप नीतीला अंकित गेलेला मराठी नेता म्हणून राज ठाकरेंकडे बोट दाखवलं जाईल. अर्थात याचा सर्वस्वी फायदा राज ठाकरे यांना नक्कीच होईल. आणि आज त्यांनी स्वार्थ बघितलाय, जवळचं राजकारण बघितलंय, त्याचे दूरगामी परिणाम बघितले नाहीत, हा त्यांचा प्रश्न आहे. पण खरी कीव भाजपवाल्यांची आहे. तुम्हाला एक एक जागा घेणं इतकं महत्त्वाचं वाटतंय, याचाच अर्थ तुम्ही महाराष्ट्रात चाळीस जागासुद्धा ज्या बोलताय त्या निवडून आणू शकत नाहीत किंवा त्याबद्दल तुम्हाला शंका आहे. म्हणून मनसेसारख्या पक्षाला सुद्धा तुम्ही सोडत नाही, ज्याच्यामुळे उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध प्रचाराला धार येईल, ज्याच्यामुळे उद्धव ठाकरे जे टीका करत आहेत ती टीका लोक विसरतील. तुम्हाला सुद्धा ठाकरे घराण्याचा चेहरा, ठाकरे हे आडनाव प्रचारासाठी वापरावं लागतं, आधार घ्यावा लागतो. यातच भाजपची, विशेषतः नरेंद्र मोदींची आणि अमित शहांची हार आहे. हे जनतेला आवडतंय असं नाही, परंतु जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे, मग सोलापूरला सुशीलकुमार शिंदे यांची मदत घेण्याचा प्रयत्न असेल, नांदेडला अशोकरावांचा प्रयत्न असेल, अशोकरावांना अंकित करून घेतलेला असेल, अशा प्रत्येक मतदारसंघात विरोधी पक्षांची मतं खाणारा नेता, विरुद्ध उमेदवारांना नस्तनाबूत करणारा नेता, निस्तेज करणारा नेता भाजपला शोधावा लागतो, त्याला कुरवाळावं लागतं, जवळ घ्यावं लागतं, आमिष दाखवावं लागतं. ही भाजपची हार आहे. तुमची राजकीय नीती जर चांगली असती, तुम्ही खरंच लोकांची कामं केली असती, लोकांच्या खात्यात पैसे आले असते, स्वस्ताही झाली असती, तर तुमच्यावर ही विश्वगुरू असताना वेळ आली नसती.
चार वर्षांपूर्वीचे मोदी, पाच वर्षांपूर्वीचे मोदी आणि आता उतरती कळा लागल्यानंतर, त्यांच्याविरुद्ध सोशल मीडिया गेल्यानंतर, तरुण वर्ग गेल्यानंतरचे मोदी हे बिथरलेले मोदी शहा यांना अशा परिस्थितीत नाईलाज म्हणून या सर्व तडजोडी कराव्या लागतात. याचा फायदा किती होईल, टक्का किती वाढेल हे आज सांगता येणार नाही. कारण ज्या पद्धतीने तोडफोड महाराष्ट्रात झालेली आहे, ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्ट टिप्पण्या करते, युक्तिवादाच्या वेळी तोंडी भाष्य करते, त्याप्रमाणे उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने आपली वैफल्यग्रस्तता व्यक्त करतात ती बाजूला ठेवली तरीसुद्धा मूळ शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे हे जनता न्यायालय मानते. मूळ राष्ट्रवादी काँग्रेस हे शरद पवारांचंच आहे अशी जनता मानते. घड्याळ हे चिन्ह शरद पवारांकडेच असायला पाहिजे होतं आणि धनुष्यबाण हे चिन्ह उद्धवजी ठाकरे यांच्याकडेच असायला पाहिजे होतं असं जनता मानते. जनता विरुद्ध इलेक्शन कमिशन असा हा लढा आहे आणि इलेक्शन कमिशनची विश्वासार्हता पूर्णपणे ढासळलेली आहे. बॅलेट पेपरची मागणी कधीच पूर्ण होणार नाही, अशक्य कोटीतली ती गोष्ट आहे. परंतु अनेक उमेदवार राहिले उभे, एकाच नावाचे अनेक उमेदवार राहिले तर मतदारांचं कन्फ्युजन होणार आहे. सुप्रीम कोर्ट ते मानायला तयार नाही. घड्याळ चिन्ह सुप्रीम कोर्ट घोटवेल असं वाटत नाही. लोक हुशार असतात अशी टिप्पणी करून लोकांच्या गळ्यावर किंवा लोकांच्या खांद्यावर ओझं मतदानाचं टाकून सुप्रीम कोर्ट कदाचित मोकळं सुद्धा होईल. पण मतदारांना सर्वत्र आपलं घड्याळ चिन्ह नसून घड्याळ चिन्ह हे फुटलेल्या लोकांनी घेतलेलं आहे, ते मिळवलेलं आहे, ते चोरलेलं आहे, आपलं आता चिन्ह दुसरं आहे हे सांगायला फक्त वीस ते पंचवीस दिवस मिळणार आहेत. हेच अंतिम सत्य आहे. कोणतं चिन्ह मिळणार हे निश्चित नाही. अशा वेळी अशा अस्थिर परिस्थितीत अनेक टप्प्यामध्ये मतदान होणार आहे, त्यामुळे प्रचाराला पुरेसा वेळ मिळणार आहे. मोदी शहासुद्धा महाराष्ट्रात अनेक वेळा येऊ शकतील, इतर राज्यात त्या त्या टप्प्यात जाऊ शकतील, पण मोदी शहा एवढेच भाजपचा चेहरा राहिलाय हे सुद्धा दुर्दैव आहे. भाजपकडे खरी तर शेकडो वक्त्यांची फळी पाहिजे.
ती आज दिसत नाही. स्टार प्रचारक पाहिजे ते दिसत नाही. उद्या पैशाच्या जोरावर कदाचित येतील, प्लॅनिंगच्या जोरावर कदाचित महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघात प्रभारी नेमले जातील, स्टार प्रचारक नेमले जातील, गल्लोगल्लीत सभा होतील, कॉर्नर सभा होतील, मोठ्या सभा होतील, महायुतीच्या सभा होतील, इकडे इंडिया आघाडीच्या सुद्धा सभा होतील. इंडिया आघाडीत सगळं आलबेल आहे असं नाही, परंतु कोणीतरी विरोधात उभं राहिले हे महाराष्ट्रातल्या जनतेला, भारतातल्या मतदारांना आवडतंय. सक्षम लोकशाहीला एकांगी प्रचार नकोय, एक हाती सत्ता नकोय, इथे हुकुमशाही आणायची नाही, इथे संविधान वाचवायचा प्रश्न असेल तर सक्षम इंडिया आघाडी याला पर्याय नाही. सुदैवाने राहुल गांधींचं भाषण, शिवाजी पार्कवरचं त्यांचं वक्तव्य हे अत्यंत संयमाचं होतं, योग्य होतं, लोकांना ते आवडले. आता त्यांच्यातल्या लाथाळ्या कशा आहेत, त्यांचं वाटप कसं होतंय, ते कशा पद्धतीने प्रचार करतायत यावर सर्व अवलंबून असलं तरी राज ठाकरे यांनी स्वतःच्या पायावर राजकीय धोंडा टाकून घेतलाय असं म्हणायला आज तरी वाव आहे. दुसऱ्या बाजूला राज ठाकरे यांनी द्वेष्टेपणा दाखवून, हुशारी दाखवून निदान एक दोन खासदार तरी आपल्या पदरात पाडून पा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि महानगरपालिका मुंबईची असेल, नागपूरची असेल, नाशिकची असेल, पुण्याची असेल, कल्याणची असेल, तिथे आपली बेगमी करून ठेवलेली आहे, व्यवस्था करून ठेवलेली आहे. आणि विधानसभेतला चंचू प्रवेश थोडा आणखीन मोठा केलेला आहे. विधानसभेत निदान पाच ते सहा आमदार जाण्याची तयारी केलेली आहे. आणि राज ठाकरेंचा वापर करून उद्धव ठाकरेंना निस्तेज करण्याचा आणखीन एक दुबळा प्रयत्न भाजपने अगतिकतेपोटी केला, एवढाच या सगळ्याचा अर्थ येतो. उद्धव ठाकरे याला सर्वाला पुरून कसे उरतात, उद्धव ठाकरेंची टीम बी काय करणार आहे, त्यांची वक्तव्य संयमित कशी येणार आहेत आणि महाराष्ट्रातली जनता हा मनसे फॅक्टर भाजपला मिळाल्यानंतर सुद्धा भाजपचा टक्का वाढवतोय की कमी करतोय यावर सर्व महाराष्ट्राचं पुढचं राजकारण अवलंबून राहणार आहे. राज ठाकरेंना आपण शुभेच्छा देऊया. त्यांच्या ब-, वेळोवेळी बदलत्या भूमिकेत आणखीन एका भूमिकेची बदल झालेला आहे. मनसैनिक तो नक्की स्वीकारतील, हिररीने कामाला लागतील. निदान मनसेच्या जिथे जिथे सीट आहेत तिथे तिथे तरी, किंवा अपशकून करण्यासाठी उद्धव सेनेच्या किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना गटाच्या जिथे जिथे सीट आहेत त्या सीट पाडण्यासाठी तरी मराठी मतांचा वापर केला जाईल, मराठी मनगटांचा वापर केला जाईल, तिथे वाद येतील आणि मराठी विभागली जाईल, मराठी मतदान टक्केवारी विभागली जाईल, त्याचा आसुरी फायदा भाजपला मिळेल.
महाराष्ट्रातून मराठी नेते हळूहळू नेस्तनाबूत होतील याचं श्रेयसुद्धा राज ठाकरेंकडेच जाईल. त्या पापाचे धनीसुद्धा राज ठाकरेच राहतील. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.